तदैव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चन्द्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते हृदं स्मरामि.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेलं आहे 5 आणि आज आहे आपली मांडवची सुपारी. तर मित्रांनो, आजच आपल्या मांडवची सुपारीला ते पण आपल्या मित्राचंच आहे. तर बाकीचं तुम्हाला आता आता अंधार आहे, थोडंसं उजळ वगैरे पडलं, या थोडंसं दिवस उजडला का मी तुम्हाला बाकीचं दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू करत राहा, कुठेही जाऊ नका आणि व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला. तर मित्रांनो, सकाळी सकाळी मस्त आपले स्वामींची देवपूजा वगैरे केलेली आहे. त्याच्यानंतर आपण निघूया आता मांडव तोडण्यासाठी. मित्रांनो, मांडव वगैरे तोडून आणि आपली बैलगाडी झुपून गाडीमध्ये मांडव वगैरे भरून रेडी झालेलो आहे. तर आपण चला आता निघूया टरारा पिरिरी.
नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. नाद एकच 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 फक्त.
मित्रांनो, आता पोहोचलो लोकेशनवरती. बघू शकता इकडं रुद्र हनुमान मंदिर. तर मित्रांनो, सर्व गाड्या वगैरे रेडी झालेले बघू शकता मित्रांनो तुम्ही. आता सर्व झालेले आहे, अजून डीजे वगैरे काय आलेलं नाही आहे. इकडं रुद्र हनुमान मंदिर, कलेक्टर पट्टा, गॅरेज लाईन इथून थोडी बाकी असते. तर चला, बाकी काही विषय नाही. व्हिडिओ कंटिन्यू करा, चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, इकडं डीजे पण आलेला आहे, बघू शकता. तर आता निघूया मंदिरातून घराकडे.
सिद्धि लेके आ गणराजा मेरे घर में पधारो.
घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो, घर में पधारो गजानन जी मेरे घर में पधारो.
घर में पधारो गजानन जी मेरे घर में पधारो.
तर फायनली आपण घरी पोचलो आणि नवरदेवाचा मोठा भाऊ जो आपल्याला टोपी घालण्याचं काम करतो आहे.
पधारो पधारो घर में पधारो, पधारो पधारो घर में पधारो.
आता चालू करूया नवरीबाईचा फोटोशूट.
पधारो पधारो घर में पधारो, पधारो पधारो घर में पधारो.
घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो.
घर में पधारो गजानन.
आता चालू आहे भाऊ आणि वहिनी दोघांचा फोटोशूट. पण हा बैल मागे का बघत आहे हेच कळलं नाही मला.
जी मेरे घर में पधारो.
घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो.
घर में पधारो गजानन जी, मेरे घर में पधारो.
आता चालू करूया हळद फोडण्याचा कार्यक्रम.
ईश्वरा तुला सुपारी बांधली, सावळी मैना माझी नवरी हळद लागली, सावळी मैना माझी नवरी हळद लागली. जात्या ईश्वरा तुला सुपारी चढावा, पार्वतीसाठी नवरे झाले ग महादेवा महादेवा.
तर मित्रांनो, आता चाललेलं आहे तर आपण जिथे मांडव घेऊन गेलो होतो आपण तिथेच लग्नाला जातो आहे. तर माळी मंगल कार्यालय मालेगाव. तर चला जाऊया आपण आणि एन्जॉय करूया. तर मित्रांनो, पोहोचलो फायनली माळी मंगल कार्यालय मालेगाव मध्ये जाऊया. तर आता चालू करूया नवरदेवाचा हळदीचा कार्यक्रम.
आईचं लेकरू बापाचं कोकरू औंदाला दोऱ्यात, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलंय लगीन हाय जोऱ्यात. आईचं लेकरू बापाचं कोकरू औंदाला दोऱ्यात, गुडघ्याला बाशिंग बांधून बसलंय लगीन हाय जोऱ्यात. हे वाजू दे डीजे डॉल्बी सांभाळा भावाच्या हळदीला, सुपारी फुटली हळद लागली आमच्या भावड्याला.
क्वार्टर मारून सपटी पिऊन फुलटू लागली, माझी फुलटू लागली, आवाज वाढव डीजे बावला हळद लागली.
डॉल्बी वाजली, डॉल्बी वाजली, आवाज वाढव डीजे बावला हळद लागली. आगाट बुंगाट रगाट जिंगाट डॉल्बी वाजली, अरे डॉल्बी वाजली, आवाज वाढव डीजे बावला हळद लागली. भाऊच्या लग्नाची
गावाला हो घाई, असं कुणी बी नाही ज्याला भावड्या माहित नाही. अरे भाऊच्या लग्नाची समध्या गावाला हो घाई, असं कुणी बी नाही ज्याला भावड्या माहित नाही. इस्त्री कडक त्याची कॉलर टाईट, बुलेट वर फिरतो गडी शर्ट पॅन्ट व्हाईट. मामाच्या पोरीला आत्याच्या पोरानं नवरी बनवली, बघा नवरी बनवली. अरे आवाज वाढव डीजे भाऊला हळद लागली. डॉल्बी वाजली, डॉल्बी वाजली, आवाज वाढव डीजे भाऊला हळद लागली. आगाट गुंगाट रंगाट झिंगाट डॉल्बी वाजली, अरे डॉल्बी वाजली, आवाज वाढव डीजे भाऊला हळद लागली. मारला करंट, मारला करंट. अरे तोळा तोळा सोनं आहे भाऊच्या गळ्यात, वहिनी संग भाऊ माझा दिसतोय लाखात. अरे ऐकलं का? तोळा तोळा सोनं आहे भाऊच्या गळ्यात, वहिनी संग भाऊ माझा दिसतोय लाखात. तरट होऊन फकट होऊन पोर नाचू लागली, मांडव दारात वराडी जोरात हळद भाली गाजली. पहिली नाही दुसरी नाही वहिनी आणली, डायरेक्ट वहिनी आणली.
आता चालू झालाय नवरीला हळद लावण्याचा कार्यक्रम.
गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सगळी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किन किन कांकण ऋणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. नवऱ्या मुलाची आले हळद ही ओली, ओ हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हळदीन नवरीचा अंग महाखवा, पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. सासरच्या ओढीनही हसते हळूच खाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
आला नवरदेव वेसिला, वेसिला ग, देव नारायण आला ग. मंडपात गण गोत सार, बैसल ग, मोर ढोल ताशा वाजिल.
सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराच्या माये संग सुखाची ग छाया. भरून आला डोळा जोड जीव झाला, जड जीव झाला लेक जाय सासरा. किन किन कांकण रुणू झुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. आनंदाच्या सरी तुझ्या बरसू दे घरी दारी ग पोरी सुखाच्या सरी. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली.
आला नवरदेव वेसिला, वेसिला ग, देव नारायण आला ग. मंडपात गण गोत सार, बैसल ग, मोर ढोल ताशा वाजिल.
आता नवरदेव आणि नवरी गेले तयार होण्यासाठी, तोपर्यंत आपण स्टेजवरलं डेकोरेशन बघूया. आता चालू आहे शेवंतीची तयारी.
बाबा बंगाला फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रणात भगव्या कफनीवाला. बाबा बंगाला फिरून आला रणात भगव्या कफनीवाला.
आता नवरदेव फुल रेडी झालेला आहे आणि बजरंगबलीचं दर्शन घेण्यासाठी तयारी चालू आहे. आता नवरदेव घोड्यावर बसण्याची तयारी चालू आहे.
माडी जवळ तुले भई जाई कर मन लगाना, माडी जवळ तुले भई जाई कर मन लगाना. माडी जवळ तुले भई जाई कर मन लगाना, माडी जावई तुले वै जाई कर मन लगाना. माडी सांगस तुले घाडी घाडी, मनात त्यांना पोऱ्या माले पटास व माडी.
फायनली नवरदेव मंडपाजवळ येऊन पोहोचलेला आहे. आता नवरदेवाचे मामा नवरदेवाला घोड्यावरून खाली उतरवण्याचं काम करत आहेत.
बहारों।
फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। हवाओ रागनी गाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। ओ लाली फूल सी मेहंदी लगाई गोरे हाथों में, उतर आए घटा काजल लगाई प्यारी आंखों में। सितारों मांग भर जाओ मेरा महबूब आया, मेरा महबूब आया है। बहारों फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। कमली बाबू क्या बात। नजारों हर तरफ अब तान दो एक नूर की चादर, बड़ा शर्मीला दिलबर है चला जाए ना शर्मा कर। फिजाओ रंग बिखराओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। बहारो फूल बरसाओ मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है।
स्वस्ति
श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे राजण संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल. गोत्रे भिन्न परस्पराहुनितशी की भिन्न ज्यांची कुळे जीवे.
तुम्हाला आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच एका पुढच्या नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.